न्यू पहाडसिंहपुरा हनुमान टेकडी या परिसरातील नागरिक कृती समितीच्या मार्फत आज या ठिकाणी आमरण उपोषणासाठी सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला या ठिकाणी बसलेले आहेत. गेल्या अनेक महिन्यापासून वारंवार आम्ही महानगरपालिकेला आमच्या ज्या समस्या आहेत की काही लोकांनी महानगरपालिकेच्या जो रस्ता असतो त्या नियमानुसार जागा न सोडता रस्त्यावर कंपाऊंड वॉल बांधलेले आहेत, रस्त्यावर अतिक्रमणं केलेली आहेत, रस्त्यावर सेफ्टी टँक बांधलेले आहेत आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी मध्ये येऊन त्यांनी काही पाडापाडी केली आणि त्या पाडापाडीमध्ये अर्धवट केलेल्या पाडापाडीमध्ये रस्त्यावर बांधलेले जे सेफ्टी टँक होते ते सेफ्टी टँक फुटले आणि त्यातून दुर्गंधीयुक्त मलमूत्रयुक्त जे पाणी आहे ते रस्त्यावर आणि नागरिकांच्या दारामध्ये जाऊन रोगराई पसरलेली आहे. आणि ही बाब आम्ही वारंवार लक्षात आणून दिली. माननीय आयुक्त साहेबांनाही आम्ही भेटलो. माननीय आयुक्त साहेबांनी त्या ठिकाणी एका अधिकाऱ्याच्या नावाने त्यांनी कारवाई करा म्हणून सांगितलं, परंतु काही अधिकारी जे आहेत त्या अधिकाऱ्यांचे नातेवाईकच अतिक्रमणामध्ये असल्यामुळे हेतू पुरस्पर हे अधिकारी या प्रश्नाकडे टाळाटाळ करून दिशाभूल करत आहेत.
कोणाचे नातेवाईक अतिक्रमणामध्ये?
जे महानगरपालिकेत काही अधिकारी जे आहेत त्या अधिकाऱ्यांचे नातेवाईकच अतिक्रमणामध्ये असल्यामुळे ते लोक जे
अच्छा,
पूरी बात बता दो उनको पहले, फिर
आहेत अधिकारी लोक त्या ठिकाणी टाळाटाळ करत आहेत आणि म्हणून या नागरिकांना वेठीस धरण्याचं काम एक प्रकारे या ठिकाणी चालू आहे. आणि हे असे वैयक्तिक हितसंबंध जपून या लोकांनी नागरिकांना वेठीस धरलेलं आहे, हे लोकशाहीला न शोभणारी गोष्ट आहे. म्हणून माझं असं या ठिकाणी विनंती आहे माननीय आयुक्त साहेबांना की आपल्या अधिकाऱ्यांना तुम्ही सूचना देऊन ताबडतोब आमच्या रस्त्यावरील अतिक्रमण हटवावी आणि आमच्या ड्रेनेज लाईनचं जे काम आहे ते काम त्यांनी सुरू करावं, कारण यातून फार मोठं जातीय तेढ किंवा आपसा आपसात भांडणं होऊन एखाद्याचा प्राण जाण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
और बैठते तो मैं लोग तो घर के बाजू बराबर.
प्रशासनाने गांभीर्याने हा विषय घेतला पाहिजे की आपण स काहीतरी दुःखद घटना घडल्यानंतर जागे होणार आहात, याचं उत्तर प्रशासनाने द्यावं ही या ठिकाणी विनंती.
आपल्या आपली मागणी मान्य न झाल्यास
आपली मा मागणी मान्य न झाल्यास
आम आमची मागणी जर या ठिकाणी आम्ही आता लोकशाही मार्गाने या ठिकाणी आमरण उपोषणासाठी शांततेने बसलेलो आहोत, आमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर आम्ही महानगरपालिकेच्या समोर तीव्र असं आंदोलन या ठिकाणी सहकुटुंब सहपरिवार करणार आहोत.
पुढचं तुम्ही भूमिका काय असणार तुमची?
आपलं नाव.
आपलं नाव सांगा.
मी प्राध्यापक अंबादास ढोके या कृती समितीचा एक सदस्य आहे आणि नाग त्या भागातील एक रहिवासी, त्रस्त रहिवासी आहे.
ठीक आहे.